मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये ब्रीडर बोकड आहे विक्रीसाठी. हा पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी हा ब्रीडर बोकड. याच्या पिल्लांची क्वालिटी आपण पाहणार आहोत मित्रांनो पुढे. याची क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, body structure, bone size, full punch face, length, height सर्व काही एकदम टॉपमध्ये आहे. फ्रेश आठ दातावर आहे हा बोकड. उंची बेचाळीस प्लस इंच आहे कन्फर्म. वजन पंच्याण्णव प्लस किलो. कानाची लांबी अठरा प्लस इंच, रुंदी सात plus inch. Top quality beetle, full क्वालिटीमध्ये बोकड आहे मित्रांनो. आठ दात फ्रेश, उंची बेचाळीस प्लस, वजन पंच्याण्णव प्लस किलो, कानाची लांबी अठरा प्लस इंच, रुंदी सात प्लस इंच. आणि हे पहा, समोरचं हे एक पिल्लू आहे त्याचं. अजून काही पिल्लं आहेत, पुढे पाहणार आहोत. क्वालिटी पाहू शकता आपण एकदम टॉपमध्ये. हे अजून काही पिल्लं आहेत त्याचे. फुल क्वालिटीमध्ये पिल्लं आहेत, पाहू शकता आपण. पिल्लं विक्रीसाठी नाही ना मित्रांनो, फक्त ब्रीडर आहे विक्रीसाठी. गाव चेकेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.